पिंपळनेर शहरात केवळ 3 दिवसाच्या आत विद्यार्थ्यांच्या आत्महत्येची दुसरी घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. येथील शासकीय आदिवासी मुलांच्या वसतिगृहात रात्री 2च्या सुमारास सुरेश गोकुळ मालुसरे यांनी आत्महत्या केली. सुरेशने वसतिगृहाच्या बाथरूममध्ये रुमालाच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवलं. ह्या गंभीर घटनेची माहिती मिळताच प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. मयताचे नातेवाईक आणि आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. नातेवाईकांनी वसतिगृहातील संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे कारभारात त्रुटी असल्याचा आरोप होत आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
प्रामुख्याने कार्यकर्ता म्हणून आम्हाला असं निदर्शनास येत आहे की इथं कर्मचारी नसतात प्रामुख्याने. आता परवाच्या दिवशी जी घटना झाली आदिवासी शासकीय मुलींच्या वसतिगृह पिंपळनेर, इथं गळफास घेतली, तिथं सुद्धा वार्डन उपस्थित नव्हत्या. आज पहाटेला जी घटना झाली इथं सुद्धा इथला वार्डन दळवीला राहतो, इथला जो लिपिक आहे तो धुळे ऑफिसमध्ये काम करतो. म्हणजे इथं जबाबदार परमानंट एकही कर्मचारी नव्हता. मुलांशी संवाद साधणारा जबाबदार व्यक्ती असावा, डिस्टर्ब होणार नाही विद्यार्थी. त्याच्यामुळे हे प्रायव्हेट जे प्रकार चाललेले आहेत याच्यामुळे सर्व प्रकार आहेत त्याच्यामुळे थांबावे आणि या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं विनंती आहे समाज बांधव.